महाराज आज आपल्या दहा दहा पिढ्या बसून खातील एवढं बुद्धीनं जगाला फसवून कमवून जगाच्या समोर पुन्हा पांढरपेशे म्हणून मिरवणाऱ्या जगात अनेक लोक आहेत, पण स्वतःची इस्टेट लयाला लावून जगाचं कल्याण करणारे फक्त संत आहेत. आणि अशा संतांचं जर दर्शन झालं तर तुकोबाराय म्हणतात ते संत जोपर्यंत भेटत नाहीत तोपर्यंत तुमच्या जीवनाला धन्यता नाही. संत भेटले तर काय होतात महाराज? एक परी देव नाही भेटला तर चालेल, कारण देव भेटण्याचं माध्यम तुकोबाराय सांगतात संत ते देव, संत ते देव किंवा देव ते संत, देव ते संत. महाराज आधीच निमित्त त्या प्रतिमा फक्त दिसायलाच असायला माणसासारखे दिसतात, त्यांच्या निमित्त प्रतिमा आहेत. पण संत हे जगामध्ये देवापेक्षा काकणभर मी म्हणतो चढच आहेत. कारण देवानं कुठं जन्माला यायचं, कुठं राहायचं, किती वर्ष राहायचं, कुठं अवतार घ्यायचा, कुणाच्या पोटी घ्यायचा, किती दिवस राहायचं, त्यानं काय करायचं, हे संतांना. उदाहरणार्थ बघा, संत नारद मुनी आणि वाल्या कोळी महाराज यांची भेट झाली. भेट झाल्यानंतर तो वाल्या कोळी रोज काय करायचा, लुटमार करायचा आणि कुटुंब पोसायचा आणि रोज मजेत असायचा. एक दिवशी नारद आले, तिन्ही लोकात फिरायचे आणि शेवटी नारदांना अडवलं आणि त्यानं सात रांजान म्हणून पाप भरलं होतं असा उल्लेख आहे वाल्मिकांना त्या वाल्यानं. आणि एक दिवशी नारद आले, नारदांना अडवलं, नारदांच्याकडे काय असा तंबोरा विना आणि नारायण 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 भजन करत, ऐ थांब म्हणले. त्यानं म्हणजे काय भानगड आहे? तर म्हणजे काय नाही, म्हणजे माझा धंदा आहे चोरी मारामारी खून करणे लुटणे आणि माझं कुटुंब जगवणे हा माझा धंदा आहे म्हणले. अरे पण म्हणजे मला मारून काय म्हणा, त्यात काय आहे सांग म्हणजे मोठा आहे. अरे म्हणजे मोकळा भोपळा याला लावल्या तारातील, ह्याच्यात काय सुद्धा नाही माझ्याकडे, खरं सांग म्हणला. हे कशासाठी करतोय मला मारामारी खून? बघ मला मी सात राजा भरले काय नाही, मला मागची मला जित्राप जगवायचं असते त्यांच्यासाठी हे सगळं चाललंय म्हणला. अरे पण मला ज्यांच्यासाठी करतोय ही तुझ्या भागी तर तर आहेत काय बघून ये जा, आणि तोवर तू गेलास तर म्हणजे मला बांधून घाल. तिथं झाडासंग बांधून घातलं महाराज, निघून गेला. घरात सगळ्यांना विचारलं, पुराणा विचारलं, आईला विचारलं, बापाला विचारलं, बाबा आम्ही काय तुझ्या पापात भागीदारी व्हायला संबंध येत नाही, कारण आमचं तुझं कर्तव्य आहे आम्हाला मोठं करणं, पोसणं, जन्म तू काय असेल ते तुला आम्ही लहानाचा मोठा केला, आता आम्ही वयस्कर झालो. आई वडील म्हणले तू आम्हाला कशा आणतोयस काय आणतोयस ह्याच्याशी काय घेणं देणं नाही, आमचं काम आहे तुझं तू जाणं. बायकोने विचारलं म्हणजे ती माझा काय संबंध आहे म्हणजे मी काय तुमची अर्धांगी नाही, तुम्ही चोरीन आणताय मारून आणताय, मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही, तुम्ही कसं बी आणा, माझं काम तुम्ही आणत दिलं तर आपलं करून घालणं हे माझं कर्तव्य आहे, त्यामुळे मी तुमच्या पापात भागीदारी. मुलांना विचारलं म्हणजे तुमचा वडील बाबा म्हणजे तुमचं कामच आहे, तुम्ही आम्ही आता लहान आहोत, तुम्ही लहानाचं मोठं करा, तुम्ही उद्या वृद्ध झाला की आम्ही तुम्हाला पोसणार, तुमचं सगळं एकमेकाचा हा धर्म आहे म्हणले. अरे म्हणजे डोक्याला पश्चाताप झाला. आणि ज्यांच्यासाठी महाराज म्हटले आपण एवढं करतोय त्यात एकही व्यक्ती आपल्या डोक्यावरचं पाप कर्म घ्यायला तयार नाही, आपण आणलेलं पापानं कमवून मात्र खायला तयार आहेत. आणि आला आणि नारदांचं पाय धरले, नारदांची उपरती झाली, त्यांना सांगितलं बाबा जा, आणि मग पुढे त्यांनी रामायण लिहिलं, मग रामाला जन्माला यावं लागलं. म्हणजे देवाला सुद्धा कुठं जन्माला याला हे संतांना अधिकार आहे महाराज. इतकी ताकद संतांच्याकडे आहे. म्हणून तुकोबाराय सांगतात की जे असे संत जोपर्यंत आपल्या घरामध्ये येत नाहीत तोपर्यंत तुमचं घर सुद्धा धन्य होत. कारण या देहामध्ये सुद्धा जर तुम्हाला जर मनुष्य जीवन आलेल्याचं सार्थक व्हावं वाटत असेल तर तुकोबाराय सांगतात तुमची सद्गुरूची संतांची भेट ही झालीच पाहिजे. जर या देहात येऊन तुम्हाला संत भेटले नाही तर तुमचं मनुष्य जन्माला येणं वाया गेलं. का? कारण मग पुन्हा एक एक योनी कोटी कोटी फेरा मग लगे.